वळूया पुढल्या बातमीकडे. भुजबळ कमळ हाती घेणार, फडणवीस आणि भुजबळ यांच्या एकत्र प्रवास, भुजबळांकडून फडणवीसांची स्तुती, नाराज भुजबळ भाजपातच जाण्याची राजकीय चर्चा. मंत्रिमंडळातून डच्चू मिळाल्यानंतर छगन भुजबळ राष्ट्रवादीत कमालीचे नाराज आहेत. त्यांनी त्यांची नाराजी उघड करत थेट Ajit Pawar यांच्या भूमिकेबाबत संशय व्यक्त केलाय. नाराज भुजबळांनी भाजपात प्रवेश करावा असा सूर काही भुजबळ समर्थकांनी व्यक्त केला होता. भाजपा नेत्यांनीही भुजबळ प्रवेशावर सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या होत्या. योगायोगानं शुक्रवारी सावित्रीमाई उत्सवाच्या निमित्तानं एकाच व्यासपीठावर असलेल्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि छगन भुजबळ यांनी एकत्र प्रवास केल्यामुळे भुजबळांची भाजपाशी दिलजमाई सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. भुजबळ आणि भाजपा राष्ट्रवादीमध्ये ज्येष्ठ नेते असतानाही भुजबळांना मंत्रिमंडळातून डच्चू, पक्षानं जाणीवपूर्वक डावललं असल्याचा भुजबळांचा दावा. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि अजित पवारांनी दिलेले शब्द न पाळल्याचा भुजबळांचा दावा. मंत्रिपद न मिळाल्यानं भुजबळांची हिवाळी अधिवेशनात अनुपस्थिती. नाशिकमध्ये भुजबळांनी ओबीसी मेळावा घेत नाराजी उघड केली होती. भुजबळ समर्थकांकडून भुजबळांनी भाजपात जाण्याची मागणी देखील वारंवार करण्यात येते. भुजबळ आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यात राजकीय चर्चा सुरू असल्याचं देखील म्हटलं जात आहे. भाजपा प्रवेशावर भुजबळांकडून अद्याप मात्र मौनच पाळण्यात आलंय. मात्र भाजपा नेत्यांची भुजबळांबाबत सकारात्मक प्रतिक्रिया पाहायला मिळते. भाजपाकडून भुजबळांबाबत भूमिका घेण्यात विलंब होतोय, त्याला राजकीय कारणं आहेत. भाजपा प्रवेशाला विलंब का? भुजबळांच्या भाजपा प्रवेशाबाबत वरिष्ठ नेत्यांशी चर्चा सुरू आहे. भुजबळांच्या भाजपा प्रवेशाबाबत वरिष्ठ नेत्यांशी भुजबळांवरील मागच्या काही आरोपांमुळे त्यांच्या प्रवेशाबाबत दुमत सुरू आहे. महायुतीतील नेता एका पक्षातून दुसऱ्या पक्षात घेऊ नये असा एक मतप्रवाह देखील चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. भुजबळांना भाजपामध्ये घेतल्यास त्यांना कोणती जबाबदारी देणार हा प्रश्न सुद्धा आहेच. भुजबळ ज्येष्ठ नेते असल्यानं त्यांच्या सन्मानाचं पद द्यावं लागणार आहे हे सुद्धा नक्की. भुजबळ भाजपात आल्यावर ओबीसी नेता म्हणून किती फायदा होईल याची देखील चाचपणी भाजपला करावी लागेल. भुजबळांना भाजपात घेतल्यास राष्ट्रवादीची नाराजी ओढवून घ्यावी लागेल असंही अनेकांचं मत आहे. भुजबळ मूळचे शिवसैनिक असल्यानं त्यांनी शिवसेनेत जावं अशाही चर्चा सुरू आहेत. <clears throat> शिवसेनेत भुजबळांनी यावं याबाबत Eknath Shinde यांच्यासोबत कोणतीही चर्चा नाहीये हे देखील खरं आहे.
आणि आता या सगळ्यामध्ये नक्की भुजबळ सुद्धा काय आपली भूमिका मांडतात याबाबत देखील वेगवेगळे मतप्रवाह पाहायला मिळतात. भुजबळ यांच्याबाबत निर्णय घेण्यासाठी महायुतीच्या नेत्यांची लवकरच बैठक होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. तीन पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय घ्यावा असं मत भाजपच्या दिल्लीतल्या नेत्यांनी कळवलेलं आहे. भुजबळांचं राजकीय बळ त्यांची पुढील दिशा ठरवणार आहे. Bureau report, Jai Maharashtra.